मी तुषार गांधी, कार्याध्यक्ष, मित्रसागर मंडळ खडकी. सर्व खडकीकर नागरिकांना मी धन्यवाद देतो, कारण कालची जी गणरायाची मिरवणूक होती, खरोखर सगळ्यांनी इतका छान प्रतिसाद दिला. अख्खं जवळजवळ अख्खं खडकी गाव त्यात सामील झालं होतं. मी सर्वांचं परत एकदा आभार मानतो. काल संध्याकाळची मिरवणूक, मग आज सकाळी जे सगळं पूजा अर्चा, होम हवन आणि सगळा विधी होऊन गणरायाची आम्ही प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. सर्व खडकीकरांना परत एकदा नम्र आवाहन, सगळ्यांनी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा.
नमस्कार, मी राजेंद्र मारुती भोईर. मी पेण येथे उंबर्डे फाट्यावर माझा मूर्ती कामाचा कारखाना आहे. माझे गुरु श्री आनंद नारायण देवधर यांच्या हाताखाली मी गेली 14 वर्ष काम केलं. तर त्यावेळी ही मूर्ती जवळजवळ 30 वर्षाची मूर्ती आहे. या मित्रसागर हा जो मंडळ आहे, या मंडळाने आनंद देवधरांशी संपर्क साधला की ह्या मूर्तीचं पुन्हा आपल्याला रंगकामाचं काम करावं लागेल. तर त्यांच्या 2 महिन्यापूर्वी चर्चा झाली की आपल्याला हे काम करावं लागेल. मग त्यांच्या स्वप्नात असं आलं की मी राजेंद्र मारुती भोईर त्यांचा शिष्य, की ही मूर्ती माझ्या हाते चांगल्या प्रकारे रंगकाम व्हावी अशी त्यांची इच्छा झाली. मग त्यांनी मला फोनवर बोलून घेतलं आणि या मूर्तीचं सेवा करण्याचा जो लाभ मला मिळाला याचं मी ऋणी आहे, सतत ऋणी राहीन. आणि या मित्र सांगा माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा की तुम्ही अशा खूप मंगल वातावरण आणि सदिच्छा करो आणि गणपती बाप्पाकडून तुम्हाला सदैव प्रेमाचा आणि आशीर्वाद लाभो ही श्रींच्या इच्छा चरणी मी माझी व्यथा व्यक्त करतो. गणपती बाप्पा मोरया.
ओम शिवकाले शांतिरस्तु, पुष्टिरस्तु, तुष्टिरस्तु, वृद्धिरस्तु, अविघ्नमस्तु, आयुष्य।
शान्तिरस्तु, पुष्टिरस्तु, तुष्टिरस्तु, वृद्धिरस्तु, अविघ्नमस्तु, आयुष्य।
ओम
गौर्यै नमः।
नमः। देवसेनाय नमः। सप्तघृतमातृकायै नमः।
त्याला हात लावा, उचलून धरा आणि देवीला आपण अर्पण करतोय असं भावना करा. मी जे म्हणतो ते आपल्याला माझ्या पाठीमागे म्हणा. म्हणा, देही मे सौभाग्यं देही मे परमं सुखं रूपं देही जयं देही यशो देही दिशो देही पुत्रान् देही, पुत्रान् देही, सर्वकामांश देही मे.
पुत्रान् देही, सर्वकामांश
स्थापयामि. ओम शनिश्चराय नमः. आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि. देवता
गरजेचे बरं का. आपण सगळे उत्सवप्रिय असतो. आपल्याला या ठिकाणी सगळ्या प्रकारचे आनंद उत्सव करणं, ढोल ताशा वाजवणं, मुलांना गणपती तर खूप आवडतो आणि त्याच्यात कसले बंधनच नसतात. मस्त मनमोकळं नाचता येतं, नाचायला प्रत्येकाला आवडतं. तर गणपती बाप्पा ही कोण आहे? तर आनंदाचे देवता आहे. आनंद ज्या माणसाला हवा आहे त्याने गणेशाचं पूजन करायचं आहे. मंदिरात आले की डोकं चालवायचंच नाही, फक्त छान दर्शन घेणे आणि देवाला धन्यवाद द्यायचे. तसं देवाला काही मागायचं नाही. मग सांगत होतो तो विषय अर्धवट राहून जाईल. देवाचं दर्शन घेताना आपण काय करतो? मला हे दे, मला ते दे. तो मोक्ष मिळवण्यासाठी आपल्याला थांबलेला आहे. ह्याच्यातून मुक्त करने के लिए भगवान इधर आ गए हैं. पण हम लोग क्या करते? वही चीजें मागते, मला हे दे, ते दे. मग आपण त्याला काही बोलायचं नाही. त्याला मागणं म्हणजे त्याचा अपमान करण्यासारखं असतं. जसं आई वडील
नहीं, भगवान नहीं है उसको।
टाका आता, ज्यांना टाकायचं ना दानपेटीत टाका. आवाहयामि, आसनार्थे अक्षराणि समर्पयामि.
ऐका गुरुजी, ते गणेश यंत्र जे म्हणत होतो ना आपण, ते बघून घ्या.
हा, सगळं आहे त्याच्यात.
अग्ने पाव करोति
फुलं चांदीची मोदक वगैरे सगळं झालं.
पुनर्बीजानि ॐ आं ह्रीं क्रों यां रां लां वा शं मूर्तीनां सर्वेन्द्रियाणि वाङ्मनोगार्थे मरुनैवेद्यमुधाय. आता मूर्तीला परत तूप लावा डोळ्याला. मूर्तेन ओम व्रतस्या सीतानी नाकचक्षुर्दा ओम.
पळीमध्ये पाणी घ्या. अनेन गर्भान संस्कार संपादयामि. अनेन प्राणस्थापना केवढा महागणपता प्रियंदान्न मम. पुन्हा पळीमध्ये पाणी घ्या. मूर्तीनां जल प्राण.
त्वमेव प्रत्यक्षं
त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केलं भरतासि,
त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि.
एकदंताय विघ्ननाशिने.
हिरण्येन सवितार्धेन देवजानिवनानिवशन्ता स्वाहा.
ओम अकुवाहनाय नमः. ओम शूर्पकर्णकाय नमः. ओम गणपतये नमः. ओम गणपतये नमः. ओम विघ्नराजाय नमः.
ॐ भक्तप्रियाय नमः. सहिता श्रीः सैशारणं सदञ्जवरदम हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तमाय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः. मंगलमूर्ती
ओम स्वानंदवासिने नमः. मंगलमूर्ती नमः. स्वानंदप्रियाय नमः. ईशानपुत्राय नमः. ओम सिद्धिमते नमः. ओम सिद्धिविनायकाय नमः. मंगलमूर्ते नमः. ज्येष्ठराजाय नमः. निधिपतये नमः. बालचंद्राय नमः. ओम योगाधिपाय नमः.
नमः. ओम सोमाय नमः. ओम सोमाय नमः. ओम सोमाय नमः.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गोल फिरून टाकत राहायचं, टाकत राहा. हे बघ, अशी धार लावायची, अशी गोल फिरून. वसोः पवित्रमसि चतुर्हारं वसोः पवित्रमसि चतुर्हारं देवसमा सविता पुनर्वसोः पवित्रेण शतधारेण सुभवा काम.
अनिल भाई पुन्हा गावतो.